शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज इथं जाहीर झालेले आहे. तर या दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. शेतीसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये, पीक विम्यासाठी सतरा हजार रुपये आणि इतर कामासाठी दहा हजार रुपये. तर याप्रमाणे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये प्रकार, शेतीसाठीचा तपशील, प्रति हेक्टरी किती रक्कम तुम्हाला इथं मिळणार आहे. तर एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत तर इथं सहा हजार इथं जे काही सहा सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी जे काही राज्य सरकारकडून इथं जाहीर झालेली आहे. तर कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी शेती कामासाठी मदत अठरा हजार पाचशे रुपये प प्रति हेक्टरी जे काही शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर हंगामी बागायतदार शेतकरी, तर बागायत शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर इथं त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बागायती शेतकरी, तर त्याच्यासाठी कायम बागायती शेतकरी मदत तर इथं बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्यानंतर बियाणे व इतर कामगा कामासाठी व सर्वसाधारण मदत, तर सर्वसाधारण प्रकारे शेतकऱ्यांसाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टरी इथं मदत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता हे जे रक्कम आहे कोणत्या तारखेला कधी मिळणार आहे या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पीक विमा जे काही शेतकरी आहेत पीक विमाद्वारे मदत तर सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी जे काही विम्यातून तुम्हाला आता मिळणार आहे. किती? सतरा हजार रुपये. राज्य सरकारचे एकूण मदत पॅकेज जे की एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी जे काही सरकारकडून जाहीर झालेले जे काही पॅकेज आहे. तर आता यामध्ये जे काही कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे, त्यानंतर हंगामी हंगामी बागायतदार शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी, बागायती शेतकऱ्यांसाठी जे काही कायम बागायती असते त्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये, बियाणे व इतर कामासाठी सर्वसाधारण मदत जे काही सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टरी, विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी जे काही विम्याची मदत म्हणून सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी आणि एकूण टोटल अमाऊंट जे आहे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीची जे काही भरपाई आहे ती आता सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात इथं होणार आहे. त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या O M T Information Tech YouTube channel update मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you.